नमस्कार शेतकरी दादा, नाव सांगा आपलं संपूर्ण.
नमस्कार. माझं नाव राहुल तुकाराम अस्वार, राहणार सिरसोली, तालुका जिल्हा जळगाव.
हां हां, बरं, कोणती भेंडी लावलेली आहे?
ही मी कायरा भेंडी लावलेली आहे.
किती लागवड केली?
2 एकरमध्ये मी 4 किलो लागवड केली आहे पूर्ण.
2 एकरमध्ये 4 किलो. आता ही कितव्यांदा लावली तुम्ही?
ही मी पाचव्यांदा लावली आहे.
पाचव्यांदा, म्हणजे 2021 पासून दरवर्षी तुम्ही कायरा लावताय, बरोबर आहे?
कायरा भेंडी लावतो. हो.
बरं बरं. आता 4 किलो ही कधी 20 एप्रिल लागवड केली ना?
हो, 20 एप्रिलला लागवड केली आहे.
बरं बरं. शेतकरी बंधूंनो, 20 एप्रिलपासनं जळगावचं टेम्परेचर 46-47 नॉनस्टॉप आहे, 45च्या पुढेच आहे, बरोबर आहे?
हो, 45च्या वरतीच असतं टेम्परेचर.
हां, आता ही पूर्ण जर्मिनेशन बघा शेतकरी बंधूंनो, तुम्हाला पूर्ण जर्मिनेशन म्हणजे 46-47 डिग्री सेल्सिअसमध्ये 100% जर्मिनेशन, बरोबर आहे?
हो.
बरं, आता तुम्ही आता ही पाचव्यांदा लावली भेंडी, बरोबर आहे?
हो.
तर कायरा सोडून इतर वाणाकडे का नाही वळले?
कायरा म्हणजे कसं आहे, कायरावरती अटॅक वगैरे भरपूर कमी येतो, त्यात आडी वगैरे कमी पडते.
हां, हम्म हम्म
थ्रिप झालं, त्याच्यानंतर जे लाल कोळी वगैरे येते ते याच्यावरती प्रमाण खूपच कमी आहे इतर भेंडीच्या तुलनेमध्ये.
हम्म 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 इतर भेंडींच्या तुलनेत. बरं बरं.
आणि तोडायला इतकी सोपी जाते भरपूर.
तोडायला कशी वाटली पाचवी वेळेस?
आम्ही तर घरचे म्हणजे बाहेरचे मजूर तर जेवढी तोडतात त्याच्या डबलना आम्ही घरचे मजूर तोडून, घरचे लोकच तोडून टाकतात.
म्हणजे घरच्यांना खूप आवडते, तोडायला एकदम सोपी.
हो, तोडायला एकदम सोपी जाते आणि चमक वगैरे पण भरपूर आहे तिला, म्हणजे मार्केटमध्ये उचलली जाणारी एकदम बेस्ट क्वालिटीची भेंडी आहे.
अच्छा, साईज
साईज आपली जे रेग्युलर साईज आहे त्याच्यापेक्षा थोडी कमी साईज येते याचीवाली.
छोटी साईज.
हां, छोटी साईज येते, पण ही साईज ना जे नोकरी वर्ग जे असतं, हां, शाळेतले मुलं ते लवकर या भेंडीचे म्हणजे मागणी लवकर करतात.
हां हां. आणि शाळेतली मुलं. हां, आणि वजन?
वजन वगैरे तर मी अजूनपर्यंत काही नोट केलं नाही, पण जे रेग्युलर वजन आहे ते तर प्रत्येक भेंडीचं जे आहे तेच म्हणजे.
हां, हम्म हम्म. बरं बरं. दाण्यांची संख्या जास्त असल्यामुळे वजनही जास्त भरतं.
हो, म्हणजे कॅरेटमध्ये जे 13-14 किलोचं जे कॅरेट भरतं आपलंवालं, ते प्रत्येक भेंडीचं म्हणजे ते रेग्युलर साईज आहेच.
हां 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 हां. बरं बरं. आता शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, 46-47 डिग्री सेल्सिअसमध्ये शेतकरी पाचव्यांदा लागवड करतायत, म्हणजे आता तुम्ही खरीप हंगामामध्ये कोणताही विचार न करता कायरा भेंडी लावायला पाहिजे, बरोबर आहे?
हो, कायरा तर लावायलाच पाहिजे.
म्हणजे ज्या काही शेतकऱ्यांना पाहिजे आहेत त्या सर्व गोष्टी कायरा पुरवते.
हो, व्हायरस नाही.
व्हायरस नाही, तोडायला एकदम कटकट आवाज देते.
आणि जास्त करून शेतकऱ्याचा खर्च फक्त म्हणजे औषधी फवारणीवरती जास्त खर्च होतो, दुसऱ्या वाणावरती खूपच खर्च आहे.
हां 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 हां
पण याच्यावरती मी स्वतः बघितलंय, मी जेव्हा पण जातो तर दुकानदाराला एकच सांगतो की मला कायरा भेंडी हवी.
हां हां. बर.
तो जर बोलला मला की एक महिना वेटिंग करावं लागेल तर मी एक महिना पण वेट करतो, कारण मला माहिती आहे ना की याच्यावरती अटॅक वगैरे भरपूर कमी आहे, याला खर्च कमी लागतो.
हो. हम्म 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 हम्म
शेतकरी फक्त कुठं मरतो?
हम्म हम्म.
फवारणीवरती.
हो हो, बरोबर आहे ना. तर बाकी शेतकऱ्यांनी खरीप हंगामात कायरा भेंडी निसंकोचपणे लावायला पाहिजे.
लावायलाच पाहिजे.
चालतं चालतं. दादा, एकदा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9096359056.
चालतं, धन्यवाद.